पिण्याच्या पाण्याचा टाकीचा प्रश्न लवकरात लवकर सोडवा, अन्यथा शिवसेना स्टाईलनं आम्ही जशास तसं उत्तर देऊ, असा इशारा तालुका उपप्रमुख संजय साळुंखे यांनी दिलाय. बिळाशी गावामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनलाय. पिण्याच्या पाण्याची जुनी टाकी आहे, मात्र त्याची अवस्था फार बिकट आहे. ती टाकी कधी पडेल हे सांगता येत नाही. प्रशासनानं दुसरी टाकी बांधून दिली आहे, मात्र त्याचं काम पेंडिंग आहे. तेव्हा लवकरात लवकर याचा निर्णय घ्या, अन्यथा शिवसेना स्टाईलनं याचं उत्तर देऊ, असा इशारा शिवसेनेच्या वतीनं देण्यात आला. यावेळी अभिराज कांबळे, त्रिशूल वायदंडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
इतिहासाच्या पटलावर चालत आलेलं आमचं गाव आहे, स्वातंत्र्य सैनिक गाव आहे. आज गावाची अशी जो दुर्मिळ अवस्था आहे की जी पाण्याची टाकी आहे जुनी, ती कधी पडेल सांगता येत नाही. जवळपास शाळा आहे, शाळेवरती जर पडले तर त्याच्यावरती सुद्धा काहीतरी मुलांवरती हानी होऊ शकते. आणखी ही जी नवीन पाण्याची टाकी आहे जे बांधेल तिचं पण काम अर्धवट पेंडिंगच पडलेलं आहे. याच्याकडे प्रशासन लक्ष देत नाही आणि यांनी जर लक्ष दिलं नाही तर आम्ही शिवसेना स्टाईलने त्यांना आमचं उत्तर आम्ही देऊ.